जवळपास 12 दिवस उलटून गेले तरी पुण्याच्या कल्याणीनगर भागात घडलेलं अपघात प्रकरण चर्चेत आहे. अर्थात त्याला कारणही तसंच आहे. हा अपघात ज्यानं घडवला त्या वेदांत अगरवालवरचा गुन्हा सिद्ध झालेला नाही. सुरुवातीला फक्त अपघातापुरतंच मर्यादित असलेलं हे प्रकरण भ्रष्टाचाराच्या मुळाशी पोचलंय. अधिकाऱ्यांवर, नेत्यांवर आरोप झाले आणि या सगळ्यात फक्त वेदांतच नाही तर सगळं अगरवाल कुटुंबच अटकेत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वडील vishal agarwal आणि आजोबा सुरेंद्र अगरवाल यांच्यानंतर आता वेदांतची आई shivani agarwal या सुद्धा पोलिसांच्या रडारवर आल्या आहेत. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगरवाल कुटुंबाच्या काही मालमत्तांबद्दल बेकायदेशीर असेल तर बुलडोझर लावून तोडून टाका असा इशारा दिला आहे. त्यात इतके दिवस ज्यांच्यावर आरोप केले जात होते ते मंत्री हसन मुश्रीफ आणि शंभूराज देसाई यांनी आता स्पष्टीकरण दिलं आहे. तर याबद्दलचं आंदोलन आणि आरोप लावून धरणारे रवींद्र धंगेकर यांना शंभूराज देसाई यांनी नोटीस पाठवली आहे. या प्रकरणात 50 लाखांचं डील, 45 मिस कॉल असे आकडे चर्चेत आहेत आणि निलंबनाच्या आणि चौकशीच्या बातम्याही. पण मागच्या 2 दिवसात अगरवाल प्रकरणात नेमकं घडलंय काय आणि पुढचा ट्विस्ट येण्याची चर्चा का सुरू झाली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात वेदांतची आई shivani agarwal पोलिसांच्या रडारवर का आल्या आहेत. तर या सगळ्या प्रकरणात shivani agarwal यांचं नाव चर्चेत आलेलं ते एक रॅप सॉन्ग व्हायरल झाल्यावर एका तरुणानं आपणच वेदांत असल्याचा दावा करत एक गाणं सोशल मीडियावर टाकलं. त्यानंतर अनेकांनी वेदांतवर टीका करायला सुरुवात केली. तेव्हा वेदांतच्या आईनं एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ आपल्या मुलाचा नसल्याचं सांगितलं आणि त्या रडल्याही. पण आता त्यांचं नाव चर्चेत आलं ते चौकशी समितीच्या अहवालामुळं. ससूनमध्ये वेदांतचे ब्लड सॅम्पल बदलण्यात आले होते, पण त्याच्या जागी नेमके कुणाचे ब्लड सॅम्पल देण्यात आले हा प्रश्न चर्चेत आला. यासाठी ससूनमध्ये डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समितीनं तपासणी केली आणि अहवालात हे ब्लड सॅम्पल एका महिलेचं असल्याचं नमूद केलं. त्यानंतर मुलाला वाचवण्यासाठी आईनं ब्लड सॅम्पल दिलं का अशा चर्चा व्हायला लागल्या. आता त्याची तपासणी करण्यासाठी शिवानी यांचे ब्लड सॅम्पल्स घेण्यात येतील असं सांगितलं जातंय. त्यावरूनच हे ब्लड सॅम्पल त्यांचे आहेत की दुसऱ्या कोणाचे हे स्पष्ट होणार आहे. पण या प्रकरणातली महत्त्वाची अपडेट म्हणजे डॉक्टर तावरेनं या 3 मुलांना वाचवण्याचा प्लॅन केला होता. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार 3 मुलांना वाचवण्यासाठी डॉक्टर तावरेनं त्यांच्या पालकांना सल्ला दिला आणि या तिन्ही मुलांचे रक्तगट मॅच होतील अशा व्यक्तींना ससूनमध्ये सोबत आणायला सांगितलं. या तिन्ही व्यक्ती ससूनमध्ये आल्या, त्यांचे ब्लड सॅम्पल घेण्यात आले. मग वेदांतचे सॅम्पल कचरापेटीत टाकून एका महिलेच्या सॅम्पल सोबत बदलण्यात आले. म्हणजेच फक्त वेदांतचेच नाहीत तर त्याच्यासोबत असलेल्या दोन्ही मित्रांचे ब्लड सॅम्पलही बदलण्यात आले हे स्पष्ट झालं आहे. त्यामुळं आता तिन्ही व्यक्तींचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत आहे. यातली एक व्यक्ती shivani agarwal होत्या का अशी चर्चा आता सुरू आहे. त्यात तावरेनं वेदांतचे ब्लड सॅम्पल CCTV असलेल्या खोलीत तर या महिलेचे ब्लड सॅम्पल CCTV नसलेल्या खोलीत घ्यायला लावले असाही आरोप आता होतोय. पण शिवानी अगरवाल पोलिसांच्या रडारवर येण्याचं आणखी एक कारण आहे. vishal agarwal आणि सुरेंद्र अगरवाल यांना ड्रायव्हरवर गाडी आपण चालवत होतो असं सांगावं यासाठी दबाव आणणं आणि ड्रायव्हरला डांबून ठेवणं या आरोपांखाली अटक करण्यात आली. यात शिवानी यांचा सहभाग होता का याची चौकशीही पोलिसांना करायची आहे. एका बाजूला या चर्चा सुरू असताना अनेक माध्यमांनी शिवानी अगरवाल बेपत्ता असल्याच्या बातम्या दिल्या आहेत. त्यामुळे जर त्यांचा यात सहभाग नसेल तर त्या बेपत्ता का आहेत असा प्रश्न विचारण्यात येतोय. जर त्यांनी ब्लड सॅम्पल स्वतःचं दिलं असेल तर पुराव्यात छेडछाड केल्याप्रकरणी आणि ड्रायव्हरला डांबण्यात थेट सहभाग असेल तर त्या तक्रारीनुसार शिवानी अगरवाल यांच्यावर कारवाई होऊ शकते असं सांगण्यात येतंय. सोबतच गुरुवारी दिवसभर आणखी एका स्टेटमेंटची चर्चा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेल्या बुलडोझरच्या इशाऱ्याची. माहिती अधिकार कार्यकर्ते अभय हवालदार यांनी मिळवलेल्या माहितीतून बिल्डर विशाल अगरवालनं महाबळेश्वरमध्ये शासकीय जागेवर बेकायदेशीरपणे रिसॉर्ट उभं केल्याचं पुढं आलं आहे. याबद्दल प्रश्न विचारण्यात आला तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अनधिकृत बांधकाम करणारा कोणीही असू द्या, अगरवाल असो किंवा अन्य कोणी, माझी जिल्हाधिकाऱ्यांना सक्त सूचना आहे, बेकायदेशीर असेल तर बुलडोझर लावून तोडून टाका, कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही. त्यांच्या या वक्तव्यानंतर अगरवाल बिल्डरचा महाबळेश्वरमधला रिसॉर्ट चर्चेत आलाच, पण सोबतच पुण्याच्या धानोरी आणि पिंपरी भागात सुरू असलेले दोन मोठे प्रोजेक्ट्सही वादाच्या भोवऱ्यात अडकणार का अशी चर्चा सुरू झाली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणातल्या जामीन अर्ज आणि कारवाईच्या बातम्या. विशाल अगरवाल आणि जिथं वेदांतला दारू मिळाली त्या पब मालकांनी जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्यावर शनिवारी सुनावणी होणार असून नेमका कुणाला जामीन मिळणार हे स्पष्ट होणार आहे. त्याचवेळी पोलीस कोठडीत असलेल्या विशाल अगरवालला काय शिक्षा होणार की कोठडी पुन्हा वाढवून मिळणार हे नक्की होईल. या प्रकरणात ससूनमध्ये ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करणारे डॉक्टर ajay taware, डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि शिपाई अतुल घटकांबळे या तिघांना बडतर्फ करण्यात आले आहे. यात डॉक्टर हळनोरनं आपल्यावर डॉक्टर तावरेंनी दबाव टाकला होता, आपलं हे काही करण्याची इच्छा नव्हती, आपला 2 दिवस डोळाही लागला नाही अशी माहिती पोलीस चौकशीत दिली आहे. पण या तिघांचं निलंबन झालं असून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, ज्यात 5 जून पर्यंत वाढ करण्यात आली आहे. तावरे आणि त्याच्या सहकाऱ्यांचं निलंबन झालेलं असताना वेदांतचा जामीन मंजूर करणारे बालन्याय मंडळाचे सदस्य लक्ष्मण दानवडेही आता चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहेत, कारण त्यांनी दिलेल्या निर्णयाची समीक्षा आता महिला व बालकल्याण विभागाकडून केली जाईल. त्यानंतर जर दानवडे दोषी आढळले तर उच्च न्यायालयाच्या निर्णयावर त्यांचं पद राहणार की नाही हे ठरेल. बुधवारी दानवडे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारतानाचा आणि त्यांनी तिथून पळ काढतानाचा व्हिडिओही चांगलाच व्हायरल झाला होता. त्यात वेदांतला वाहतूक नियमन करण्याची शिक्षा सुनावणाऱ्या दानवडे यांनी यावेळी हेल्मेट न घातल्याचीही चर्चा झाली. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार जामिनासाठी कुठले आर्थिक व्यवहार झाले का, विशाल अगरवालनं दानवडे यांना फोन केला होता का, या दृष्टीने आता पोलिसांचा तपास पार पडणार आहे. या प्रकरणात ससूनमध्ये ब्लड सॅम्पलशी फेरफार झाल्याची बातमी पुढे आली. डॉक्टर तावरेच यातला मास्टरमाइंड असल्याचं स्पष्ट झालं. तसं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मंजूर केलेलं तावरेचं शिफारस पत्र व्हायरल झालं आणि या प्रकरणात मुश्रीफ यांच्यावर आरोप होऊ लागले. त्यात ससूनचे डीन विनायक काळे यांनी मुश्रीफ यांच्या शिफारशीमुळेच तावरेला पुन्हा अधीक्षक पदावर घेण्यात आल्याचा दावा केला. त्यानंतर काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आल्याची बातमी आली, ज्यामुळं पुन्हा मुश्रीफ यांच्यावर आरोप होऊ लागले. पण आता या आरोपांवर खुद्द मुश्रीफ यांनीच उत्तर दिलंय. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, डॉक्टर तावरेबाबत मी अनेक वेळा खुलासा केला आहे. आमदार सुनील टिंगरे यांच्या पत्रावर मी शेरा मारला आहे. मात्र यापूर्वी याच ससून हॉस्पिटलमध्ये उंदीर चावून एकाचा मृत्यू झाल्यानंतर तावरेवर कारवाई करण्यात आली होती, तसंच पदमुक्त करण्यात आलं होतं. मात्र पदावर नसताना तावरेनं हा कारनामा केला आहे. सॅम्पल कचऱ्यामध्ये फेकून देण्याच्या प्रकरणामध्ये चौकशी समिती नेमण्यात आली होती. समितीकडून विनायक काळे यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली नाही, त्यांनी निष्काळजीपणा दाखवला, त्यामुळं त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं आहे. जसं हसन मुश्रीफ यांचं स्पष्टीकरण चर्चेत आलं, तसंच उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांना दिलेलं प्रत्युत्तरही चर्चेत आलं. धंगेकर आणि अंधारे यांनी पुण्याच्या उत्पादन शुल्क विभागात आंदोलन केलं होतं. कुठल्या पबकडून आणि कुठल्या दारू विक्रेत्याकडून किती हप्ता येतो याबद्दल आरोप करत यादीही वाचून दाखवली होती. सोबतच शंभूराज देसाई यांच्यावर टीकाही केली होती. या सगळ्यावर देसाई यांनी विधानसभा सदस्य रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग पुणे इथं शासकीय कार्यालयात जाऊन जाब विचारला. पुण्यात घडलेल्या घटनेनंतर पोलीस उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली. मात्र आंदोलन करताना हातात खोके आणि पैसे घेऊन आंदोलन केलं. माझा फोटो त्यावर होता, मला ते व्हिडिओ आले, मी प्रवासात असताना पाहिलं, त्यामुळे मी त्यांना नोटीस बजावणार आहे. धंगेकर आणि अंधारे यांना पुन्हा नोटीस बजावत आहे. 3 दिवसात त्यांनी त्यांची विधानं मागे घ्यावीत. जर त्यांनी विधानं मागे घेतली नाहीत तर मी पुढे कायदेशीर कारवाईसाठी हालचाल करीन, असं देसाई म्हणाले आहेत. यावर धंगेकरांनी मला नोटीस मिळाली तर मी कायदेशीर उत्तर देणार असं स्पष्टीकरण दिलं आहे. पण या सगळ्याच्या पलीकडं या प्रकरणात सूत्रांच्या हवाले देण्यात येत असलेली माहिती ही चर्चेत आहे. वेदांतचे ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी अगरवाल आणि तावरे यांच्यात 50 लाख रुपयांचं डील झाल्याचा संशय असल्याची बातमी माध्यमांनी दिली आहे. पण पोलिसांना आतापर्यंत घटकांबळेकडे 50,000 आणि हाळनोरकडे 2.5 लाख अशी 3 लाखांचीच रक्कम सापडली आहे. त्यामुळं खरंच असा व्यवहार झाला का, झाला असेल तर पैसे कुठे गेले हा प्रश्न आहेच. सोबतच अशी बातमी येत आहे की विशाल अगरवालनं अपघाताच्या रात्री आमदार सुनील टिंगरेंना 45 मिस कॉल दिले होते. त्यामुळं आता याचा नेमका काय खुलासा होणार हे महत्त्वाचं आहे. या प्रकरणात ट्विस्ट येण्याची चर्चा दोन गोष्टींमुळे होती. पहिलं म्हणजे शिवानी अगरवाल यांचा यात काही सहभाग आहे का, आणि दुसरा मुद्दा म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेले आरोप. पटोले यांनी या प्रकरणावरून हा अपघात घडला तेव्हा दोन गाड्या पबमधून निघाल्या होत्या. या दोन गाड्यांमध्ये रेस सुरू होती. पहिली गाडी पुढे निघून गेली आणि मागं असलेल्या अगरवालच्या गाडीनं दोघांना उडवलं. या पहिल्या गाडीत एका आमदाराचा मुलगा होता. आमदार कोण हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे असा आरोप केला. त्यामुळं खरंच दुसरी गाडी होती का, आमदार पुत्र त्या गाडीत होता का, अपघातस्थळी उपस्थित होता का, हा प्रश्न विचारला जाऊ लागला. त्यात तावरेच्या चौकशीत पुढे आलेल्या माहितीनुसार वेदांत सोबतच आणखी 2 जणांचे ब्लड सॅम्पलही बदलण्यात आले आहेत. त्यामुळं हे दोघं नेमके कोण, त्यांचे ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी कोण आलं होतं, या प्रश्नांची उत्तरं या प्रकरणावर पडदा टाकतील तरी किंवा या प्रकरणाला खऱ्या अर्थानं नवा ट्विस्ट देतील. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.